तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यातील सावरगाव येथील समाजकार्यात सदैव अग्रेसर असणारे विठ्ठलराव रामकृष्ण नारे यांनी गावामध्ये स्वखर्चाने पन्नास वृक्ष लावण्याचा निर्धार केला आहे. यामध्ये गावातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा, स्मशानभूमी, मस्जिद व पूर्ण गावातील मुख्य रस्त्यांवर निंबू, चिकू, चिंच, आवळा, वड वृक्ष लागवड लावण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर गावामध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण सोहळा पार पडला. यावेळी प्रतिभा साहित्यिक संघाचे कविवर्य प्राध्यापक विठ्ठल कुलट, पोलीस पाटील शिवदर्शन नारे, सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष दिगंबर नारे, अनिल बुंदिले, तंटामुक्ती माजी अध्यक्ष मोहम्मद फैयाज हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.
पर्वावर गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण सावरगाववासियांनी गावामध्ये वृक्षारोपणाचा जो हा उपक्रम घेतला तो अतिशय अभिनंदन अभिनंदनीय आणि गौरवास्पद आहे. कारण संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी. झाडं जे आहेत या धर्तीवरचे जे खरे आप-, आपले उपकार करते आहेत ती खोल खोल पाण्याला नेतात आणि हेच पाणी आपल्याला उन्हाळ्यात विहिरीद्वारे किंवा बोरवेलद्वारे आपल्याला उपलब्ध होते. आज गुरुपौर्णिमा आहे. आपले आद्य गुरु आपले मायबाप आहेत. बाप घराचा आळ, माय सावली कौलाची, भाषे राहे ती अलादी, किती गोड नवलाची. वावर मातीच्या कणाले धरता घामाचा वास, कष्टाच्या सैदाले अमृत चवीचा सुवास. किती नांगरले मन, किती सपन पेरले, पिकासाठी मातीनं गा पदरही पसरले. श्रावणाची कायळ असो खांद्यावर देवा, युगायुगी तू उभा धन्य त्या पुंडलिकाची सेवा. पुण्य घलो वारकऱ्या चारही धामाचं, पण चीत झालं पाहिजे आपल्या मायबापानं गायलेल्या घामाचं, चीत झालं पाहिजे आपल्या मायबापानं गायलेल्या घामाचं. आज आपल्या गावात जे मोठे मोठे झाडं आहेत ना, ते आपल्या कधीतरी आपल्या आजोबांनी पंजोबांनी आपल्या मायबापांनी लावलेले आहेत. म्हणून आपण त्या झाडाखाली आपले ढोरं बांधतो, आपण उभं राहतो. हे झाडं ढगांना आकर्षित करून आपल्याला पाऊस पाडतात. म्हणून त्या पंजोबांचं, आजोबाचं, आपल्या मायबापाचं त्या झाडाच्या रूपानं स्मरण करणं आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपलं कर्तव्य आहे. आणि खरा जो गुरु आहे तो खरा गुरु निसर्ग आहे. म्हणूनच परमेश्वराच्या अवतीभोवती पाहतो आपण की आपला देवाचा देव जो महादेव आहे त्याच्या गळ्यामध्ये साप आहे, दत्तापाशी कुत्रे आहेत, कुठं कासव आहेत, कुठं उंदीर आहे. हे जे आहेत हे सर्व आपल्याला काहीतरी शिकवण देतात. आपण आपण सापाला विषारी समजतो, परंतु हा सरपींचं असं वैशिष्ट्य आहे नागिनचं की जर असं वाटलं की आपल्या अंड्याला धोका आहे तर ती ती गिळून घेते आणि धोका टळताच ती परत बाहेर काढते. कासव जो आहे इंद्रियाचं नियमन त्याच्याकडून आपण शिकतो. धोका असं वाटलं त्याला धोका आहे तर तो हातपाय असं आत, आतमध्ये घेऊन घेते आणि धोका करतात ते सगळं बाहेर काढते. कुत्रे आपल्याला रात्री सावध करतात, कोंबडा आपल्याला सकाळी बाग देतो, झोपेतून उठवतो. हे जे प्राणी आहेत, हे जे पक्षी आहेत, हे निसर्गाची यांना देण आहे, ती कितीतरी आपल्या पुढची आहे. म्हणून निसर्ग हा खरा गुरु आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कृपावंत गुरु म्हणून आभास आहे स्वर्ग कल्पनेचे पाताळ आहे. आभास आहे स्वर्ग कल्पनेचे पाताळ आहे. हवं ते देणारा खरा निसर्गच आमचा गुरु आहे. सूर्याने ऊन दिले, चंद्राकडून आम्ही घेतली शीतलता. सूर्याने ऊन दिले, चंद्राकडून घेतली शीतलता. सागराचा पाऊस आणि मातीमधून अन्नद्रव्यता. सागराचा पाऊस आणि मातीमधून अन्नद्रव्यता. वनस्पतींची औषधे फुलांनी आम्हाला सुगंध दिला. वनस्पतींची औषधे फुलांनी आम्हाला सुगंध दिला. नद्या पर्वत मायबाप आमचा आधारवट झाला. नद्या पर्वत मायबाप आमचा आधारवट झाला. म्हणून शहाण्या पशु पक्ष्यांकडून आपण खूप बोध घ्यावा. म्हणून शहाण्या पशु पक्ष्यांकडून आपण खूप खूप बोध घ्यावा. शिस्तप्रिय जीवनशैलीत आदराने माथा टेकवावा. शिस्तप्रिय जीवनशैलीत आदराने माथा टेकवावा. काय आणले आपण निसर्गाला काय देणार? काय आणले आपण निसर्गाला काय देणार? ऐसा कृपावंत गुरु आम्हाला दक्षिणा नाही मागणार. असा कृपावंत गुरु आम्हाला दक्षिणा नाही मागणार. तर आपण सावरगाव मध्ये विठ्ठलराव नारे आणि त्यांचे सगळे सगळे सहकारी तुम्ही मला गेल्या दहा बारा वर्षापासून जेव्हा आशेगाव मुख्याध्यापक होतो, शिक्षक होतो, तेव्हापासून शाळेच्या निमित्तानं मी चकरा मारत आहो. प्रदीप इथं आमच्या वसुंधरामध्ये काम करतो, त्याच्या निमित्तानं मी सावरगावात बरेचदा येतो, कार्यक्रम घेतले तुम्ही. तर तुमच्या गावामधल्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत ह्या निसर्गाला पूरक आहेत आणि मानवासाठी उपयुक्त आहेत. म्हणून पूर्ण सावरगाववासियांचे मी या ठिकाणी खूप खूप गुरु पौर्णिमेच्या निमित्तानं तुमच्या सगळ्या उपक्रमाचं कौतुक करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो.